नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे chinuu vlog. तर आता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहे. घरात स्वयंपाकाची वगैरे तयारी चालू आहे आणि नेमकी आज घरी आलेत खास पाहुणे, म्हणजे चिनूचे आजी आजोबा. तर चिनूच्या आजी आजोबांची आज मी तुम्हाला तुमच्या सगळ्यांसोबत भेट घालून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं माझं भजी तळायचं काम चालू आहे आजी आजोबांसाठी. सी मला असं भजी तळता तळताच भजी खाऊ वाटतात, नंतर खाऊच वाटत नाही. बटाटा भजी ना लय भारी झाले. आजी बाबा कसे झालेत भजी सांगा ना.
छान छान झालं.
असं रिएक्शन दिलं ते वाटत ना, वाटण चांगले झालेच नाही.
मस्त झाले तुझे, एक नंबर.
इथं मला वरणाला फोडणी द्यायची आहे म्हणून त्याची तयारी करते. लसूण, सॉरी सॉरी सॉरी, मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो, इतकं सगळं सामान घेतलेलं आहे. तर मस्त वरणाची तयारी करते. गाईज, ही बघा माझी आजी भजी खातीये, चोरून चोरून भजी खातीये बघा. आणि बाबाला तिकडं बसवले. हिलाच भजी खायची होती आणि मला म्हणती बाबांना भजी आवडतात, बाबासाठी भजी कर. खरंय खरंय हा म्हणती बघा. गाईज, हे बघा इथं आजी बसलेली आहे. भजी खाऊन खाऊन दमली का आजी?
जमले ना बाय.
आता तिने पीठ घेतलंय, आता मला चपाती लाटून देणार आहे ती. लोकांना वाटत ही नाही का आजीच्या लईच मज्जा घेते. असं काही नाही ना आजी? तुझा माझ्यावर किती जीव आहे सांग बरं, किती जीव आहे सांग ना, किती आहे?
काय नाही. चांगलं आहे बाई.
काही चांगलं आहे,
ते वाटतं मला.
भारी वाटतं का?
नातीक आले, महिनातिक आले, माझ्या नातीला मदत करू लागते.
बघा आजी
एकटी करते महिन्यात स्वयंपाक.
असं सांग सांग आजी, तूच एकटी माझी बाजू घेणारी.
हा मग तू
इथं वरणाला आता मस्त फोडणी देऊन झालेली आहे.
कर काही.
आता नेक्स्ट भाजीची तयारी करू.
फोडणीला दे.
तर चला तुम्हाला दाखवते कोणती भाजी करणार आहे ते. कांद्याची पात बनवताना त्याच्यात लसूण टाकायचं विसरले. आता याला ठेचून याच्यात टाकू का? मम्मी जेव्हा वेळ बघन मग लक्षच नसते, लक्षच नसते कोणत्या काम व्हायचं लक्षच नसते. हा भैया आहे, याला कुठं बघितलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांग. गाईज हे बघा, माझ्या आजीने तोपर्यंत चपात्याचे उंडे करून रख दिए है. अभी इसको लाटने वाली है. हाय ना आजी?
हा.
ए, मम्मी, हा भैया लिंबू घेऊन चाललाय फ्रीज मधून.
दो लींबू मिल गए ना तेरे को?
ये देख रहे, इसमें वीडियो बना रहे फिर.
गाइस, आजी ने कितनी अच्छी गोल गोल चपाती लाटी है. आजी मला चपात्या लाटून लाटून देतीये आणि मी भाजतीये. बघायचं का माझ्या आजीच्या हातच्या चपात्या तुम्हाला? किती मस्त फुगल्यात. तर आता बाबांसाठी जेवणाचं ताट रेडी केलेलं आहे. तर आता मग बाबांना ताट द्यायला जाऊ जेवणाचं. धरा बाबा.
मला तिथून तुम्हाला.
हा, आणते, धरा.
सगळ्यांना आणायचं ना.
मग तेच ना, आणायचं ना इथं.
देते सगळ्यांना, वाढते मी बरोबर. बसा कोमलची, जेवून जा. बसा बसा बसा.
तर तिथंच ना.
आता सगळेजण जेवायला बसले. भैयाने भेळ आणली.
हा.
आजी, पोटभर जेव काय.
हा, जेवते बाई मी काही.
लाजू बिजू नको.
हा.
तर फायनली आमचं आता जेवण वगैरे झालेलं आहे. आता जेवणानंतरची भांडी वगैरे एवढी पडल्यात ना घासायला, भरपूर भांडी पडल्यात घासायला. आता किचन वगैरे थोडा साफ करते आणि भांडी वगैरे घासून घेते. आजी म्हणत होती, नको घासू नको घासू, आपण सकाळी घासूया. पण सकाळची खूप थंडी वाजते आणि थोडी भांडी असते तर काही वाटलं नसतं ठेवायला. आता भांडी जरा जास्त आहे, कारण की घरात पाहुणे वगैरे आले, मला भांडी पण जरा जास्त पडल्या ते. त्याच्यामुळे सो अभी हम भांडी घासेंगे. तर तुम्हाला माझी मराठी प्लस हिंदी भाषा कशी वाटत असेल तर नक्की सांगा. खूप कंटाळा आले कामाचा. तशी काही मिले अशी फार हे नाही कामाला, चपळ नाही आहे, तर आळशीच आहे. पण आता काय करणार, बाईची जातीला कुठे गेलं तरी काम असतेच. चला, फायनली सगळे झोपलेले आहेत. इकडं अभ्यास मुलगा जागा आहे, जरा अभ्यास चाललाय.
मग व्हिडिओ टाकला म्हणजे मला.
टाकणारच आहे. अशा धमक्या देत असतो हा मला. सपोर्ट करा. कार्टून अजून जागच आहे. सो रात्रीचे 10 वाजलेले आहे आणि सगळेजण आता झोपलेले आहे. माझं कार्टून थोडं जाग आहे फक्त. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. प्लीज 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 सपोर्ट करा. शून्यातून वर येते, एवढं काही समजत नाही आणखीन, पण जसं आहे, जे रिअल आहे ते रिअल आहे. आपण काही वेगळं काही दाखवत नाही आहे. जे रिअल आपल्या घरामध्ये जे आहे, जे घडते, थोडीफार कॉमेडी वगैरे जे काय असेल ते फक्त सगळं ते आहे तसंच आहे. काहीही बनवून वगैरे असं काही दाखवलं गेलेलं नाही आहे. तर सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री सगळ्यांना. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.